गेल्या अनेक वर्षांपासून डोंबिवली स्थानकातील फलाट क्रमांक पाचवर सी एस टी मुंबई दिशेने पत्र्याचे शेड नव्हते त्यामुळे महिलांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत होते याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी यावर आंदोलने केली होते आणि रेल्वेकडे सतत पाठपुरावा ही सुरू ठेवला होता आज मराठी भाषा दिनी पत्र्याचे शेड तयार झाले आहेत त्यामुळे महिलांमध्ये मह एक विशेष आनंद येथे दिसून आला आता यापुढे महिलांची जी महिला शौचालय आहेत प्रत्येक फलाटावर असली पाहिजे ही मागणी सुद्धा आता जिल्हा प्रमुख दिपेश मात्रे यांनी लावून धरली आहे आज मराठी भाषा दिनानिमित्त आमचे डोंबिवली पश्चिमचे शहर प्रमुख जी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आमचे शोधवर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच नंबर प्लॅटफॉर्मला जी शेड उभारण्यात आली आहे त्याचा आज पूजन केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन आज केलेलं आहे कारण ही शेडसाठी गेल्या पाच महिन्यापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्याची दखल घेऊन प्रशासनाने आज ही शेड उभारली आहे ही शेड विशेषतः महिला चा डब्यांच्या जवळची शेड आहे पावसाळ्यात उन्हामध्ये महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास होत होता आणि ही शेड उभारण्याचं काम चालू करण्यासाठी आम्ही प्रशासनाला आवाहन केलं होतं आणि त्यांनी त्या ते आव्हानांची दखल घेऊन तातडीनं आज तिथे शेड उभारलेली आहे आम्ही रेल्वे प्रशासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिकांना याचा फायदा होईल अशी मला असं मला वाटतं दीपेजी ज्या प्रकारे चाकरमानी महिला ज्या आहेत त्या डोंगरीतून जास्त जात असतात मग गर्दन महिला वगैरे असतील वृद्ध असतील शौचालय जे आहेत त्याची कमतरता वाचते स्टेशनवर वा, आणि गर्दीच्या वेळेस जास्तीत जास्त खूप गर्दी होते गाड्या कमी सोडल्या जातात यावर काही वेगळं आपण नाही आता बघा एक एक विषय आम्ही रेल्वेच्या संदर्भात घेतो आहे स्टेशनवर होत असलेली गर्दी महिलांना विशेषतः कुठलीही सुविधा उपलब्ध नाही स्टेशनच्या बाहेर शौचालय आहेत पण प्लॅटफॉर्मवरती जे शौचालय असायला पाहिजे महिलांसाठी कारण जर एखादी वृद्ध महिला आहे आणि तिला शौचालयाचा वापर करायचा आहे तर ती काय दोन जीणे चढून प्लॅटफॉर्मवरनं बाहेर येऊन शौचालयाचा वापर नाही करू शकत आहे म्हणून आमची प्रशासनानं विनंती आहे तुम्ही लवकरात लवकर शौ शौचालय सुधारा नाहीतर शिवसेनेच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाच्या विरोधात एक तीव्र आंदोलन येत्या काळामध्ये आम्ही छेडणार आहे नमस्कार जय महाराष्ट्र <People's> आज आम्ही इथे जे पाच नंबर प्लॅटफॉर्मला आम्ही आलेलो आहोत तर आमच्या जिल्हा प्रमुखांना आम्ही ऑलरेडी आधीच सांगितल्याला की महिलांची गाई सोय होत आहे म्हणा महिलांच्या टॉयलेटमध्ये सुद्धा आम्ही त्यासाठी पत्रक दिलेलं तर त्याच्यामध्ये सुद्धा सुविधा होत आहेत आणि आता हे जे पत्राची शेड इथे घातलेली आहे पाच नंबर प्लॅटफॉर्मला तर आम्ही सर्व महिला आघाडी व आमचे सगळे पदाधिकारी शिवसेनेचे त्यां सगळे आम्ही सर्वांच्या वतीने आमचे त्यांना आभार मानतो रेल्वे प्रशासनाच्या सुद्धा आम्ही आभार मानतो आत्ता आम जो आमचा उपक्रम जो झालेला आहे तो आज एक विशेष शिष्ट आहे की मराठी भा भाषा आहे आज त्याच्याच निमित्त आज आम्ही आज उपक्रम घेतलेला आहे रेल्वे प्रशासनाचे पण आम्ही आभार मानतो आणि आमचे जिल्हा प्रमुख रमेश पावडे साहेब त्यांचे त्यांचेसुद्धा आम्ही सगळे मनापासून आभार ब्युरो रिपोर्ट डोंबिवली आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा